आता आम्ही चालणार आहोत मॅच खेळूला, तर तुम्ही हेरू शकता ना. बाकीनी गँग तिकडं आपली. तर मित्र आज मॅच आता बेलवडेला, तर पवना मॅच आपली पहिली, तर तुम्हाला दाखवीन मा नुसता पवनानी मॅच काय ते काकाशी जात ते त्याच्या पद मॅच लागणे आपली. तर तुम्ही मित्रांनो नक्की जरा ब्लॉग आपला. तर मित्र सकाळीच गार गार पाण्या मांगल ना तर गार लागल. तर उन्हावा हिंडा इकडं मा. तर इकडं एक रायना डोंगरा ना, इकडे फणशीनं झाडा, इकडं उंबरानं झाडा, एट वाडाना पण झाड होता. तर ती हेरा मस्त तुम्ही, तर ती झाड मुडी पडणार. तर फणशीना झाड तर आका वाले राहणार मित्र हो. फणशीना झाड हेरू शकता आका वालना नाही. तशी पाण्याने टाकी बांध तिथं नक्की झरू शकता नाही. इकडं तयारी चालली सोहराने मॅचला जावला, पहिलीच मॅच आहे ना म्हणून. तर बाकी ना मग इकडं आणा तर सगळा पले घ्या म्हणजे पांगा पांग येणार. तर यो विश्वास पण ये इकडे हेरू शकता. तर यो इसल्या इकडं, तर यो विश्वास हेरू शकता ना रे विश्वास तू पण ये. तर एकटसा यांना चिचाना झाडा ते दातेरा किशी घस सकाळीच विजय दात घसस ना व सकाळी आठ वाजण्यात आठ वाजता. तर बेटी बिटी निघणार आम्ही. तर हेरू शकता, तर ही हेरू शकता इकडे सोना किसा दा दात घस इकडे हेर यशा डोळे हलवू नको, लाज जरा साक. तर चला मित्र आता मी जरा बदलून तर हेरू शकता.
गाडी होती त्यामुळे काय झालं तर आम्ही गेलो असतो
समरे हँडसम बाई आयफोन प्लेअर आपला वेरगावना. मित्र हेरू समरे किसे बॉलिंग करत काय किसा काय.
आमच्या जीवला खेळाकडे
आता पाचवी का सहावी मॅच आहे आपली.
गाड्या ना नीट खेळा जीवला आपलं पहिले ना जायला यात गाड्या पण भेटत नाही.
तर मित्र गाडी पण नाही भेटत तिथं, गाडी वांदा मिळेल मोठा भेटत कितीतरी गाडी लिहिली मागे. तर चला मित्र आता भेटू आपण अर्धे घे. आता गोट्या पण बाकी गँग कुठं घे ज्या गाड्या आणल्या जे गाडी आपण लावी ठेवी त्याला खर्च नाही करायचं. चला गावातून निघू बाहेर.
तुम्ही लगेच बाबा, आम्हाला यावं माहिती नाही आम्हाला. आम्ही येतच आहो आता झालं तसं. कॉलनी पण कॅप्टन भेटला नाही.
हॅलो मित्र होत, आता हेरू शकता आम्ही फायनली पोहोचणार ग्राउंडवर इकडं. तर समजेना मग इकडे चालणार. तर एकनाथ काकाच्या इकडे प्रॅक्टिस करत पवना vs वेहरगाव. तर इशी हा मित्र हो आमनी मॅच ना किपर कर बारकू. तर हेरू शकता इकडं ये साईडला ते आत. तर चला हेरू काय आकत ते ऐकून प्लेअर बारकू मागा. तर बेलवडे वर्सेस कलमशेट ना, तर इशी मॅच हा. इकडं आकाश पण हा. तर मित्र मग काही जास्ती दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण की लाज वाटतं. स्वरा पण भरपूर हा तिकडं ना रे. तर मित्र त्याचा ग्राउंड पण हा चांगला व्हायचा. खाल खालच्या साईडला शेत पण हा ना रे. तर इकडे आकाश आयकॉन प्लेअर. तर ये साईड ये साईडला ध्यानी टीम हा. इकडं ग्राउंड आहे, इकडे शकता ये साईडला ग्राउंड. तर मित्र गुरु पण आणा आज. तर हेरू शकता गुरु आयकॉन प्लेअर. चॉकलेट हवला का?
हा दे ना ते त्या दादा पडणार समजायचं.
चॉकलेट
ए धर करण्या तुला.
जरा चॉकलेट का ते याला चॉकलेट ओपू आपल्याला काय हरवतील चांगला जात प्लेअर ना रे. तर मित्र नंतर फायनली हेरा तुम्ही, कारण की आता जर ते
चालू ह्याला टाइम हा.
तर नंतर हेरा फायनली. आता टोच उडून चालणार तर तुम्ही हेरू शकता. तर एकनाथ काका मोर मोर शायलिंग करत जा. तर चला आता टोच कोणची कपिले राखा याच्या मात पौडमा. तर चला पाठीमागला कॅमेरा करा.
चप्पा. हॅलो मित्र, आता फिल्डिंग आणि आपली, कारण की <laughs> टोच पवनावाला जिंकणार. तर एकनाथ काकाशी खुश आहात डायरेक्ट.
अरे काय करत?
तर चला डायरेक्ट नंतर भेटू, काय हे ते चालेल.
ये आणि ये.
Wide. Okay okay ball, dot ball.
अरे खेळतात काय?
त्याला म्हणा मार हलक्या माली मग फसायचं ना माहीत
होय.
मेर हलक्या मालिकेचा फसायचं मग.
सूरजला मात्र इथे गोलंदाजी काही समजत नाहीये.
अरे इटली हलकी टीम लेन खेळून आपण ते नाही खेळलेला तुला
पवना संघाची. इथे शांतपणे खेळलेला हा
जाणार नाही बॉल. बॅटिंग ना आमने तर इकडे बिशी रनात सगळाच येऊ शकता ना.
वाईड स्वरूपाचा चेंडू आणि एक
पप्यादा ना अक्षदा बॅटिंग करत.
चोरटी धाव.
दोन.
सहा लागेल.
हे काय वाप निघ रे, वाप तर दिसत नाही तुला. एक टंपन तटे
तर
हम्म ते दिसर तिथं.
टंपन तट.
तर चला मित्र,
अरे
चल
कॅची धरल कसं काय लोक.
थोडस उत्कृष्ट
तर मित्र चला नंतर
कृष्णा कॅची धरत.
क्षेत्ररक्षकाकडून
हरा. तर एक मॅच जिंकलो, अजून दोन मॅच जिंकला तर हेरू शकता.
इथे पुढचा होणारा सामना
एक जिंकलो,
सुतारवाडी vs वेहरगाव. दोन्ही संघांना विनंती आहे की टॉससाठी त्यांनी पवेलियन जवळ यायचंय.
एक मॅच जिंकवाव.
स्लो बॉल आता तडाखा देतील. स्लो बॉल टाकत हा या आपण ज्याला बॉलिंग करतो त्या स्लो बॉल करायच्या.
आम्हाला अजून एक चान्स हवा ना.
या ठिकाणी चालू असलेला सामना.
यानंतर आम्ही नाही गेलो. पक्का जड असतो. घालते तिकडे धावून जायचं तरी वैसा
सोरा ना मग आता ज्याने कॅच सोडे का पक्का गड्डी धावून त्याने मागा मला सांग
तुम्ही आता मॅच घालू आम्ही एवढा ऑर्डर आम्हाला तरी आम्ही करतो माहिती आहे.
ए आउट आउट.
अंदाज
सम्या ए वाकी राहायचा वाकी. ती यो पण जबरदस्त. होय आयकॉन मध्ये आणा तो.